कुरुंदवाड महाराणा प्रताप चौकातील खड्डा ठरतोय जीवघेणा, नागरिकांच्यातून संताप. कुरुंदवाड येथील महाराणा प्रताप चौकात गेले काही दिवसांपासून मोठा खड्डा तयार झालाय. तो स्थानिक नागरिक व वाहनधारकांसाठी गंभीर धोक्याचं कारण ठरतोय. या खड्ड्यामुळे अनेक छोटे अपघात झाले असून भविष्यात एखादी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून नगरपालिकेच्या उदासीनतेवर संताप व्यक्त केला जातोय. या चौकातून दररोज शेकडो दुचाकी, रिक्षा, शालेय वाहनं आणि इतर वाहनं जात असतात. पावसाळ्यामुळे खड्ड्यात पाणी साचतं आणि त्यांचा अंदाज न आल्यामुळं अनेक वेळा वाहन चालक अपघातग्रस्त होतात. विशेषतः शालेय मुलांचं आणि ज्येष्ठ नागरिकांचे जीव धोक्यात येतोय. स्थानिक नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी नगरपालिकेला वारंवार माहिती दिली असून तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या ठिकाणी तात्पुरतं तरी मुरुम टाकून खड्डा बुजवावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा नागरिकांनी दिला. नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी मात्र अद्याप कोणतीही ठोस पावलं उचललेली नाही. नागरिकांचं म्हणणं आहे की वेळेवर उपाय न केल्यास याचा परिणाम गंभीर स्वरूपाचा होऊ शकतो. त्यामुळे या खड्ड्याकडे तात्काळ लक्ष देऊन तो बुजवण्याची मागणी आता अधिक जोर धरते आहे.